आम्ही चाललो आहोत आता बोरिवली स्टेशनच्या एक दिशेने. थोडा पाऊस पडून गेलाय सकाळ. सकाळचे वाजले दहा बरोबर. आज थोडा उशीर झाला, काल लवकर पोहोचलो होतो नोकरीला. थोडीशी ट्रॅफिक आहे. आता पोचलोय कुरार विलेजच्या शांताराम तलावाला क्रॉस केलाय जस्ट आताच. समोर बघू शकताय कुरार मेट्रो स्टेशन. कुरारचा कायापलट झालेला आहे. पहिल्या झोपडपट्ट्या दिसायच्या फक्त, आता बघतोय तो फक्त टॉवरच दिसत आहेत. टावरच टावर, टावरच टावर सगळीकडे. कुरार म्हणजे ब्लॅक लिस्टेड एरिया, तिथे पण आता टॉवर यायला लागले. तर विचार करू शकता येणाऱ्या चार पाच वर्षात काय डेव्हलपमेंट असेल. मुंबईमध्ये राहायला नको एवढं ट्रॅफिक असेल. आताच बघताय ट्रॅफिक. झोपडपट्ट्या आहेत तरी पण दिसत आहेत. कुरार विलेजमध्ये आहेत. टाइम्स ऑफ इंडियाच्या गेटच्या खाली बऱ्याच झोपड्या आहेत. टाइम्स ऑफ ह्या जुन्या बिल्डिंग आहेत टाइम्स ऑफ इंडियाच्या. इथे टाइम्स ऑफ इंडियाचा स्टाफ राहतो. त्याच्या पुढे एक टॉवर दिसतोय आपल्याला बाणडोंगरीचा. मेट्रोचं काम पूर्ण झालेलं आहे. अंधेरी टू गुंदवली, अंधेरी अंधेरी ईस्ट पासून वेस्टला मेट्रो जे जाते त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. लेफ्ट साईडला मेट्रो जात आहे. ही बघा, आणि हाच तो टॉवर दिसत होता आपल्याला. हा टाइम्स ऑफ इंडियाचा डोंगर फोडून रस्ता बनवलेला आहे, बघू शकताय. सेठिया बिल्डरने हे केलंय, ही डेगस बांधली आहे आणि त्याच्यावर पेंटिंग वगैरे केलंय, थोडंसं डेकोरेशन केलंय, मावळे वगैरे दाखवले आहेत. हे राष्ट्रीय गांधी उद्यान पुढे आहे. हे गेलं मेट्रो स्टेशन आकुर्ली. कुरारच्या नंतरचं स्टेशन मेट्रोचं चांगलं बांधलंय. हम्म, सत्यमेव जयते. Concept by Shri Atul Bhatkalkar. Growell mall दिसतोय आपल्याला समोर. हा ग्रोवेल मॉल आहे समोर. इथे तुम्हाला ट्रेकिंग वगैरे करायचं असेल तर ग्रोवेल मॉल मध्ये येऊ शकता. ते ट्रेकिंग करतात.
हा गेला पोईसर मेट्रो स्टेशन. आता बघू शकता पोईसर मेट्रो स्टेशन.